ठेऊन काय उपयोग आहे म्हणजे काय तो लुटायला झाला होता चोर होता तो त्याचं उदातीकरण काय करायचं ते कशा करता ते काय आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या त्यांचे वंशज आहेत का ते दर्शनाला जातात येऊन जा तुमच्या घरी ठेवा ना मग नाही आता तुम्ही जावा जे औरंगजेब कुठून आला होता तुम्ही पण देश सोडून जावा कशाला थांबता इथं परत कोणतरी मला हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषयच नाही आहे या इथले आहो तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं त्यांचे जवळपास संपूर्ण त्यांचे आरमारातले ची फे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना मुस्लिम समाजातले होते सगळे भेदभाव कधी केला नाही असं आहे का त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते त्यामुळे ही काय ही हे यांना काय खोदून टाका असं काय किती लागतं एक भी मानला खापकीन गेल की गेलं या टाकून कुठ धन्यवाद आणि आज पत्रकार परिषद याचा निर्णय हा करता घेतला कारण यांचा परिचय कोणाला करून द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही या संपूर्ण जगात एकमेव असा राजा होऊन गेला किंवा व्यक्ती म्हणा विभूती म्हणा युगोपुरुष म्हणा की त्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही लोकांवरती होणारा अन्याय थांबवण्याकरता मोडकळीत करण्याकरता आयुष्याचं एक एक क्षण त्यांनी मोजलं लोकांचा सहभाग राज्यकारभारात असावा हा विचार त्या काळात महाराजांनी दिला सर्व धर्मसमवाहाचा विचार त्यांनीच दिला लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली बाहेरनं येणारे जे काय आक्रमण होते ते परतून लावले कोणाच्या जोरावर तर ह्या देशातल्या लाखो वेगवेगळ्या समाजातल्या त्यावेळेसच्या जे आपल्या सगळ्यांची पूर्वजांच्या जोरावरती हे सगळं शिवाजी महाराजांनी दिशा देण्याचं काम केलं आणि आज जो आपण मोकळा श्वास घेतो आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यावेळेसची जी लोककल्याणकारी किंवा एक लोकशाहीची संकल्पना मांडली होती आज काय चाललंय मला सांगा प्रत्येक वेळेस शाजी महाराज असतील राजमाता जिजाऊ असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांनी संपूर्ण ह्या सगळ्यांनी ह्या ह्या लोक ह्या संपूर्ण विभूती म्हणा किंवा म्हणजे देव तर मी बघितला नाही मला नाही वाटत आपण कोणी देव बघितलं आहे पण देवाच्या रूपाने महाराजांच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण एक मोकळा श्वास घेतोय आपण या लोकशाहीत वावरतोय आणि कोणी पण उठायचं काही पण वक्तव्य करायचं प्रत्येक वेळेस मग त्याच्यावरती कारवाई केली जाईल आमचे आराध्य दैवत आहे पक्ष कुठला जरी असला हे पक्ष पलीकडचं संपूर्ण आहे पण पक्ष कुठला जरी असला सामाजिक राजकीय जे काय संघटना असतील सगळं महाराजांचं नाव घेऊनच संपूर्ण सुरुवात करतात हा जे अनेक बरेच आता म्हणजे जे काय प्रेसच्या माध्यमातून जे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधनं वाचण्यात येतं तुम्हाला वाटतंय का लोकांना बरं वाटतं ह्या लोकशाहीमध्ये केवळ वैयक्तिक करता किंवा चीप पब्लिसिटी ज्याला म्हणतो मिळवण्याकरता जर तुम्ही महाराजांची म्हणा शहाजी महाराजांची म्हणा संभाजी महाराजांची राजमातांची तुम्ही लोका, लोका का चोकशी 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 जर तुम्ही संपूर्ण अवहेलना करत असाल तुम्हाला वाटतंय का संपूर्ण हे लोक महाराष्ट्रातले लोक किंवा संपूर्ण देशातले लोक किती वेळ गप्प बसतील आणि कारण काय प्रत्येकाने सांगायचं की आम्ही त्याच्यावर चौकशी करू चौकशी इनाम चौकशी बिवकशी नाही जर खऱ्या अर्थाने आता अधिवेशन चालू आहे या अधिवेशनाच्या काळामध्ये माझं तर प्रामाणिक मत आहे एक स्पेशल कायदा पास केला पाहिजे कायदा म्हणजे असा पाहिजे की परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे शहाजी महाराजांच्या बाबतीत राजमाता जिजाऊ शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलण्याचं धाडसच कोणी केलं नाही पाहिजे नॉन अवेलेबल ऑफेन्स चा कायदा त्यांनी पास करावा किमान दहा वर्ष कन्विक्शन आणि जास्तीत जास्त फाईन ते असतं तरतूद कायद्यात लागू होण्यात यावी आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे पी आय बी आय नाही डी वाय एस पीच्या रँकच्या ऑफिसरनी करावं चार्जशीट किमान किमान नाही चार्जशीट किमान म्हणण्यापेक्षा तीस दिवसात <coughs> संपूर्ण फाईल झाली पाहिजे ट्रायबल बाय सेशन्स कोर्ट फास्ट ट्रॅक बेसिस आणि डिस्पोजल सहा महिन्याच्या आत झालं पाहिजे नाही तर आपण पाहतो केस चालू राहते त्यानंतर माणूस आहे तो गेला तरी केस चालू राहतात आणि जर कोणी एखादा पब्लिक रे रेप्रेझे लोकप्रतिनिधींनी जर वक्तव्य केलं त्याला त्या क्षणी त्याचं डिस्क्लिफिकेशन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थान आज संपूर्ण आता जे बघतो आहे ना सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा ह्याच अधिवेशनात कायदा पारित केला पाहिजे जर तुमच्या तुमचं खरंच तुम्ही सगळे सर्व लोक म्हणजे जनता किंवा जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नाद्याने तर छत्रपती मी शिवाजी महाराजांना आता तुम्ही बोलता माहीत घेऊन आमचे आहे आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय ना तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगूनसुद्धा निवेदन देऊनसुद्धा यांनी जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे ह्या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं सारखं जे वादविवाद जे, वाद जे होतात ते संपुष्टात येतील त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल टी व्ही सिरियल काय असेल किंवा जे काय असतील याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो सुद्धा आद कायदा त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठली तरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण या संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील ह्या लोकांनी संपूर्ण या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा काल काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्यावेळेस वेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करतात हे करायच्या अगोदर इतिहास जे कार आहे त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून ने नेम नेमली ने, ने पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काही स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समितीने अभ्यास करतील त्यातनं काय ते काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की तेड निर्माण होतात कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले स बरेच लोक आले होते ते म्हणाले की छावा ह्या चित्रपटात की शिर्क्यांनी महाराजांना पकडून दिलं असं कुठं इतिहासात नोंद नाही तसं जर असतं मला सांगा तर सोयरेका झाले असते का आज मला सांगा ते ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो की लोकं म्हणतात की आमच्याकडं त्या नजरेने बघतात भलं ते आता कुठल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये हजरी असले तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्यांच्यासाठी गदा येते लोक त्यांच्याकडं बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसताना आणि समाजातील तेड निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने ह्या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्षनेते असू दे तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या या असा महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललो आहे हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोकं लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचासुद्धा विश्वास उडून जाणार कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीच्या बाबतीतसुद्धा विचार केला करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होतात दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारीचं नाही विरोधी नाही सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले त्या सगळ्यांचं आहे आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा ह्या असेंब्ली या, या अधिवेशनात त्यांनी पारित करावा की माझी त्यांना विनंती नाही मला मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच पण लोकांच्याच संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं आणि केलंच पाहिजे नाही केलं तर सारखा गोंधळ होतं कोण हा बोलतो आहे म्हणजे शेवटी होतं काय बाकी काय होत नाही हा हे म्हणणार नाही आम्ही हे करू ते करू ते आता सगळे मंत्री साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे एक लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात ह्याच विषयावरती होतोय ना मग हा कायदा पारित करा म्हणजे काय ते एक मन आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर तर शोर आता बंद करा आता शिकार करा हा कायदा कायदा पारित करून नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रात लोक महाराष्ट्रातले लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही ह्या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटते कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेलेत वाटल त्या परिस्थिती गरजेचं नाही हे झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही आहे मीडियाच्या माध्यमातनं तुम्हाला जे वाटतं आहे ना कोणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे आता राज्यकर्ते आहेत विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर राहिलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता ही वेळ आहे बरं याच्या संदर्भात या तुम्ही काही बोलणं केलं आहे का हा कायदा पारित व्हावा यासाठी काय एक लक्षात घ्या मी आता जे बोललो आहे ना त्यांनी केला नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना जाब विचारणार जा विचारण्यामध्ये केलंच पाहिजे त्यांनी का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं मग घेऊ नका ना सांगून तरी टाका नाही कायदा पारित करायचं ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहीत नाही कोण शिव छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं धाडस तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला कुठं तुमच्या सगळ्यांनाच सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून देतात ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीतले ते राजे आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधीत द्या त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काही परिणामाला सामोरंच नाही सगळ्यांना सर्वांनाच त्यांना काय मलासुद्धा सामोरे जावं लागणार नाही पुढची भूमिका काय असणार नाही त्यांना करावंच लागणार ना पारित नाही झालं म्हणजे तसं नाही करणार म्हणजे मग ते वेगळी प तुमचं म्हणजे वेगळी प्रेम किंवा वेगळी आदर्श म्हणून असं म्हणजे महाराजांबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही असंच लोकांच्या लोकांना म्हणजे मला आणि किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटणार ना त्याच्या पलीकडे काय महाराष्ट्र मुख्यमंत्री आपले मित्र आणि अरे बाबा ऐकून घ्या एक मिनिट <coughs> हा कायदा ते करणार त्यांना करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट आणि नाही केला ना तर महाराष्ट्र जनते जनतेला महाराजांची शपथ आहे तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधींना जाब विचारा फक्त की सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळ झालेली आहे हे बघा हे विचार नाही नाही विचारधारा म्हणण्यापेक्षा ती विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा आहे ते कुठल्या जातीतले नाही ते कुठल्या पक्षातले नाही आहे फक्त विकृती भाजप कोरटकर झाला तो राहुल झाला ऐकून घ्या मिनिट कोरटकर झाला आबो आझमी झाला हे झालं उद्या मला सांगा हे नाव आहेत तुम्ही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते ही नाव तर हे नाही केलं तर उद्या अनिल होईल सौम्या होईल गोम्या होईल कोणी पण होईल ना असं नाही गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना गुन्हे तेच सांगतो ना हा कायदा एकदा झाला ना परत कोणी धाडस करणार नाही ना नॉन ना बेलेबल ऑफेन्स सांगितलंय दहा वर्ष किमान इम्प्रिजमेंट विथ मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा हो बाकीच्या बाबतीत तुम्ही लागू करताना मग करा ना कारण की ह्या शेवटी एक लक्षात घ्या महाराजांनी शहाजी महाराज असतील राजमाता जिजाऊ असतील संभाजी महाराज यांनी आयुष्य हो आज मला सांगा ना आज आपण ज्या म्हणजे त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल ही पब्लिसिटी आहे पाहिजे महापुरुषांना होणारी बातमी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदाती करून ज्यामध्ये औरंगजेबाच्या कद कबरीला केंद्र सरकार पुर पैसा पुरवते असं हिंदू जनजागृती समितीनं दावा केला आणि हे माहिती अधिकारातून दोन हजार अकरा पासून तुम्ही एक लक्षात घ्या त्याबद्दल बोलू आपण आणि एक लक्षात घ्या औरंगजेब काय देव बिव नव्हता कुठून आला तो औरंगजेब हे सगळे परकीय सगळे आक्रमण होते प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन काय एक लक्षात घ्या तुम्ही आता तुम्हाला सांगतो म्हणजे आज सगळ्यात काय त्याला म्हणतात प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलत झालं तर मला माहीत नाही पण त्यावेळेस कॅनेडी का मला वाटतं कॅनेडीच बोलले होते इट इज व्हेरी इझी टू किल द प्रेजिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेन अ पर्सन कोणी पण असू डिसाईड्स टू ट्रेड हेज लाईफ फॉर हेम हेज म्हणजे जेव्हा एखादा किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्याने ठरवलं मेलो तर चालेल पण ह्याला खलाच करणार ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली आहे त्यांना लागू होतं हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं कितीतरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही तर लोक लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळून जावं कोणी महाराष्ट्रातील प्रत्येक नेता प्रत्येक नेता हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं नाही आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा त्या छत्रपती संभाजी महाराजांचा असं वारं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांच्या नावाचं उल्लेख करणं ना, ही चुकीचं ठरेल तर एक वंशज म्हणून तुमची नेमकी यावेळी काय म्हणजे मी नाव वापरून छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज मी मग मी बोललो ना त्याचं मी ऑलरेडी हे नाव वापरू नये त्यांनी असं वाटतं नाही नाही मी मग सांगितलं ना हा कायदा पारित केला नाही तर नाव वापरूच नका ना यूज नका ना महाराज काय जर तुम्हाला वाटतंय ना आधारस्तंभ म्हणतं करा ना काय प्रॉब्लेम काय महाराज साहेब औरंगजेबाची कबर जी आहे त्याचं उदगतीकरण होतं काढली जावी अशी पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची आता मागणी आहे तुम्ही कसं बघता तो काय देव नव्हता त्याचं काही योगदान नाही तो इथं आला होता तो कोण आहे तो काही इथला नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे त्यांचे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं हिनी उलट केलं मग ह्यांनी जर उलट केलं असेल तर मग ती काय ठेवण्यात काय अर्थ आहे परत कोण म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विशेष येत नाही तो इथला नव्हताच तो चोर होता लुटेरा होता बाहेर आलेले हे लोक आहेत नाही मी तेच सांगितलं ते ह्याच ह्याच अधिवेशनामध्ये एक तर कायदा त्यानंतर शासनमान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावा पीठाच्या म्हणजे असं ह्याचं आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची ज्याचे जेणेकरून कुठलंही तेढ निर्माण होणार नाही या तीन गोष्टी प्रामुख्याने ह्याच अधिवेशनात त्यांनी कराव्यात नाही नाही भाजप हिच्या सोडून द्या भाजप कोणाने मग ते करणार <स्याद़ावाटे> ना तर त्यांना वाटतंय आहे ना भाजपला किंवा काँग्रेस शिंदेसाहेबांना गटाला अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट काँग्रेस अजून काय राहिलं तर पवारसाहेबांच्या गटाला तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही एकमताने हे करा ना काय करणार नाही घास आहे ना का त्यांचा नाही करणार म्हणून मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कस मग राजेशाही असतील आता तुमच्याकडे अधिकार असते तुम तर तुम्ही काय शिक्षक दिले कोणाला राजेशाही असती आणि अधिकार तुमच्याकडे असते तुम्ही काय शिक्षक दिले था? उगीच <laughs> त्या काळात गडेलोट हे निर्माण केला नव्हता दुसरं काय अहो मला सांगा ना माग निघाला होता ना नसबंदीचं काहीतरी ना का ते तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना या अशा लोकांची जमात जर तांबायची विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी मी जे म्हणतो आहे ना हे हे तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर ह्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे